माडग्याळ तालुका जत, जिल्हा सांगली येथे भगरीच्या पिठाने विषबाधा झाल्याने दहा ते पंधरा जण ॲडमिट. माडग्याळ तालुका जत, जिल्हा सांगली येथे भगरीच्या पिठाने विषबाधा झाल्याने अनेक जण ग्रामीण रुग्णालय व खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेले आहेत. सध्या सर्वत्र नवरात्रीच्या देवीची उपास सुरू असून सर्वजण भगरीच्या पिठाची भाकरी बनवून खातात व तीच भाकरी सध्या अनेकांच्या जीवावर उठलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी शक्यतो भगरीचे पीठ दुकानातून घेऊ नये, कारण आज माडग्याळ तालुका जत येथील डॉक्टर उमराणी यांच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दहा ते पंधरा जण या ठिकाणी ॲडमिट आहेत. काही जण ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. काही जणांना चक्कर येणे, उलटी येणे असे प्रकार शक्यतो घडत असून याबाबत नागरिकांनी तातडीने दक्षता घ्यावी असे आवाहन माडग्याळ तालुका जत येथील डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रमणी उमराणी, माडग्याळ येथे प्रॅक्टिस करतो. तर काल रात्री सा रात्री एक दोन वाजल्यापासून माझ्याकडं उलटी, चक्कर, अंग थरथरणे आणि अशक्तपणा आणि अंगासला तोल अंगाचा तोल जाणे अशा प्रकारचे पेशंट आले. तर एक पेशंट तपासूपर्यंत दुसरा पेशंट येत होता आणि वेगवेगळ्या गावचे पेशंट होते. पहिला पेशंट आला तो गुड्डापूरचा होता. तर त्या गुड्डापूरच्या पेशंटला ही उलटी होती प्रचंड, पाच ते सहा प्रमा पाच ते सहा वेळा उलटी झाली. त्यांच्याच घरात त्यांची सासू होती, त्यांना पण उलटीचा त्रास झाला. मग ते पेशंट बघून झाल्यानंतर परत होसपेट गावचे पण पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची लक्षणं होती. नंतर आबाचीवाडीचे पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची उलटी, जुलाब, नंतर चक्कर येणे आणि हातापाय जीव नसण्यासारखं होणे, डोके गरगरणे अशा प्रकारचे लक्षण होते. परत माडग्याळचं पण पेशंट आलं, त्याही प्रकार त्यांनाही अशाच प्रकारचे लक्षण. तर मग मी थोडासा विचार केला आणि पेशंटना विचारलं की तुम्ही रात्री काय खाल्ला होता. तर त्या पेशंटनी सांगितलं की आम्ही भगरीचं जे ता तांदूळ असते त्याच्या पिठाची भाकरी करून खाल्ली होती. मग मला अशी शक्य शक्यता वाटते की कदाचित त्या भगरीच्या पिठाच्या खाण्यामुळं कदाचित ही सगळ्यांना सारख्या प्रमाणाची लक्षणं आहेत. तर म शारदीय उत्सव हा हिंदू धर्माप्रमाणे आपण सर्वजण पाळतो. नऊ दिवसाचा आपण उपास पाळ उपास करतो आणि काही महिला निरंकार करतात. तर मला या सगळ्या महिलांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे हे पॅक्ड फूड वगैरे जे आहे, प्रोसेसिंग फूड जे आहे ते तुम्ही खाऊ नका. स्वतः तयार केलेलं भगर खावा, नंतर फळं सगळी खावा आणि आपला हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण सगळा सण साजरा करावा. आणि नागरिकांनाही आव्हान आहे की घाबरून न जाता जवळच्याच आरोग्य के प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही सेवा द्यायला समर्थ आहोत. तर आपण सर्वांनी येऊन म्हणजे संस्कृती पण आपली जपली पाहिजे आणि आपलं आरोग्यही जपलं पाहिजे. आणि फक्त एक आहे की आणि पाणी आणि अन्न ह्या दोनच गोष्टीमुळं हा आजार घडतात. पाणी आणि अन्न आपण जर शुद्ध प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे जर घेतलं तर कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाहीत.
मग सर, ह्याच्यामध्ये बकरीच्या पेटमध्ये फूड पॉयझन असं होण्यासारखे तुम्हाला काय लक्षण दिसलं की त्याच्यामध्ये?
हां, मग आता हे जे आता जे मी पेशंट बघितले तर हे आम्ही यांना प्राथमिक उपचारानुसार फूड पॉयझनिंग प्रमाणे ट्रीटमेंट केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
पण ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट रिकव्हर, सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे.
हं, हं.
कुठल्याही प्रकारचं पेशंट असे गंभीर झाले असं काही नाही आहे. आणि मी पेशंट रात्री काल रात्री म्हणजे काल शुक्रवार आणि शुक्रवार आणि शनिवार कंटिन्यू एक एक पंधरा ते वीस पेशंट ॲडमिट करून काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पण गेलेले आहेत. त्यामुळं नागरिकांनी काही घाबरून जायचे काही कारण नाही.
टोटली किती पेशंट होते साहेब तुमच्याकडे?
सर, माझ्याकडे टोटल एक वीस पेशंट झाले.
वीस पेशंट.
हां, आणि नंतर काही आमच्या इथे खाजगी दवाखाने आहेत, डॉक्टर हिट्टींचं आहे, त्यांच्याकडे दहा पंधरा पेशंट होते. शिंदे साहेबांशी पण माझी चर्चा झाली पहाटे, तर त्यांच्याकडे पाच पाच ते सहा पेशंट आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि म नंतर मग सनमडीचे डॉक्टर साळुंके आहेत, त्यांच्याकडे पण मी चर्चा केली तर त्यांच्याकडेही पाच ते सहा प्रमाणात पेशंट आहेत. आणि मी व्हॉट्सॲपवरती बघितलं की व्हॉट्सॲपवरती पण असं आहे की जत, वाळीखिंडी या परिसरामध्ये पण ह्या प्रकारचे पेशंट आहेत.
हां, हां. ठीक आहे, ठीक.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.